गेल्या काही दिवसांपासून तुम्ही माझ्या डेली व्लॉग्सला आणि रुटीन व्लॉग्सला किती छान सपोर्ट करतायत नाही? मग म्हटलं चला आज तुमच्याबरोबर काहीतरी वेगळं शेअर करूया. तर म्हणजे आज मी तुमच्याबरोबर माझा नाशिक ते नागपूर हा प्रवास शेअर करणार आहे. हा रूट माझ्यासाठी अतिशय नवीन असणार आहे, कारण की जवळपास एक 20 एक वर्षानंतर मी आज पहिल्यांदा नागपूरला चालली आहे. नागपूरला जाण्याचं कारण देखील इतकं सुंदर आहे, मी तुम्हाला काय सांगू. पण ही असणार आहे माझी एकदम सोलो ट्रिप. आतापर्यंतचे माझ्या ज्या 2 ते 3 सोलो ट्रिप झाल्या त्यात मला तुमचा खूप छान रिस्पॉन्स मिळाला, म्हणून हा मी आज मोठा पाऊल उचलला आहे. आणि ही सोलो ट्रिप असणार आहे चक्क 8 दिवसाची. तर शूट मात्र झालेला आहे गेल्या 15 दिवसांपूर्वीच आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला आता शेअर करते. तर purple.comवरची ही बस मी बुक केली होती आणि लिटरली ही बस एक नंबर लॅविश होती. 1600 रुपये तिकीट मला पर पर्सन पडलं, per person in the sense me single सीटच book केली होती. आणि हा जो काही खर्च आहे तो मला रिटर्न मिळणार आहे समोरून जिथे मी चालली आहे त्या ठिकाणवरून, त्यामुळे काहीच टेन्शन नाही. तर या ठिकाणी मी मस्तपैकी ना घरामध्ये सँडविच बनवले होते आणि ते सँडविच मी खाते, चीज सँडविच मी बनवलं होतं. आणि हा माझे मुलं कुठे आहेत तर ते माझ्या सासरी आहे. बाय the way, हा व्लॉग 15 दिवसांपूर्वीचा आहे आणि एडिट करायला थोडा वेळ लागला होता, कारण की ही ट्रॅव्हल जर्नी असणार आहे. ह्या प्रवासाची सुरुवातच माझी इतकी छान झाली होती मोटिवेशननी की मला माझे फ्रेंड्स म्हणजे राजश्री, अस्मिता आणि सचिन ह्या सर्वांनी मेसेज थ्रू, कॉल थ्रू मला इतकं सपोर्ट केला, इतकं मोटिवेट केलं की नाही नम्रता तू करू शकतेस. त्यामुळं मला अजून मोटिवेशन फील होत होतं. त्यानंतर एका ठिकाणी गाडी थांबली होती, संध्याकाळी 6ला बस निघाली होती आणि त्यानंतर 10च्या दरम्यान एका ठिकाणी थांबली जेवायला. तर मी काही नाही, ऑलरेडी 6:30च्या दरम्यान मी सँडविच खाल्लं होतं, त्यामुळे मला जास्त काही भूक नव्हती, म्हणून मी नाही का तवा पुलाव मागितला आणि इतका मस्त खमंग असा तवा पुलाव मिळाला होता ना, त्यामुळे मी एन्जॉय करत होते. आणि जेवण छान होतं, टेस्टी होतं, पण मला आलेला अनुभव खूप घाण होता. तिथे बसल्यानंतर अगदी आजूबाजूला सगळी पुरुष मंडळी होती आणि मला त्यानंतर ते म्हटले की तुम्ही जरा सीट चेंज करा, इथे फॅमिली बसणार आहे. तर मग जेवताना आधी का नाही सांगितलं? जेव्हा मी एक बसून झालं, अर्धं खाऊन झालं आणि त्यानंतर त्यांनी मला सांगितलं, इतकं डोकं खराब झालेलं. मग त्या समोरच्या फॅमिलीलाच फील झालं की नाही बिचारी एकटी बसली, अर्धं जेवण झालं. मग ते मला बोलले की तू आहे तिथे बस, नो प्रॉब्लेम. त्यानंतर बस निघाली आणि थोडंसं फोटोशूट, व्हिडिओशूट केला आणि मग मी झोपून गेले. रात्रीचं तुम्ही पाहू शकता एकदम छान असा निळा लाईट लावून आणि खूप पीसफुल झोप आली. ॲक्च्युली त्यात स्ट्रेस पण होतं. त्यानंतर सकाळी 4ला जाग आली होती. हा समृद्धी हायवे बघा. त्यानंतर जाग आली आणि केसांची अवस्था अशी विचित्र झालेली, कारण आत्ता तर इथून पुढे मला 70 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे आणि मी फायनली नागपूरला पोहोचले होते. सकाळी आता 6 वाजलेले आहेत आणि उजेड तुम्ही पाहू शकता बाहेर बाहेर कसा आहे. पण म्हटलं चला पटकन केस विंचरून घेऊया, कारण की हॉटेलची गाडी येणार आहे मला पिकअप करा. आणि अशा अवतारामध्ये मला बघितलं तर म्हणतील ही कसली ब्लॉगर आणि ही कसला आमचा हॉटेलचा शूट करणार आहे. त्यामुळे म्हटलं चला थोडंसं का असे ना तयार होऊन घेऊया. तर तयार वियार काय नाही, थोडंसं जस्ट केस वगैरे विंचरून घेतले, थोडंसं टचअप केलेलं मेकअप तर नाही, पण जस्ट नॉर्मली लिपस्टिक वगैरे लावून थोडीशी तयार झालेले. तर असं हा माझा एकंदरीत प्रवास चांगलाच झाला, असा काही वाईट अनुभव नाही आला. तर मी ॲक्च्युली चाललेली आहे ताडोबाला आणि तुम्हाला ना ताडोबाचे खूप सुंदर सुंदर व्हिडिओज पाहायला मिळणार आहे. आणि मी स्वतः जंगल सफारी केली आहे, मी टायगरसुद्धा बघितले आहेत. तर हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला लवकरच रिव्हील करेल उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि हां, माझे डेली रुटीन व्लॉग्स पण अधेमध्ये येत राहणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप नका करू. रोज आपले व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही मला तुमचा कन्व्हिनियंट टाईम सांगा की तुम्हाला कोणत्या टायमिंग्सला व्हिडिओ बघायचे आहेत. त्यानंतर तुम्ही हे नागपूरचं शहर बघू शकताय. अक्षरशः मी चक्क 20 वर्षानंतर इथे आलेली आहे. ही आहे भारतीय रिझर्व्ह बँक. आता ह्याबद्दल मला तुम्हाला सांगायला काहीही नको, कारण की या ठिकाणी खूप भन्नाट पैसा आहे, खूप जास्त आपल्या भारतातला. त्यानंतर बघा हे आपले तर्री पोहे, पण आता इतकी सकाळ आहे त्यामुळे मला काही भूक लागलेली नाही आहे. लवकरच आपण तर्री पोहे आणि डॉलीचा चहा. हे आहे नागपूरचं रेल्वे स्टेशन. सगळीकडे थांबता नाही आलं. हे आहे मेट्रो प्लाझा. हे आपल्या भारताचं सेंटर असं आहे असं म्हटलं जातं. या शहरातले मेन मेन पॉईंट्स असे मी चालता फिरताच बघितले. हे आणि हा आहे डुप्लेक्स जो म्हणतात फ्लायओव्हर. तर हा पहिला फ्लायओव्हर होता असं म्हटलं जातं. तर I hope मी चुकत नसेल ही माहिती देत असताना, आणि जर चुकले असेल तर तुम्ही मला करेक्ट करू शकताय कमेंट बॉक्समध्ये, अजिबात काहीच वाटणार नाही. त्यानंतर मी निघाली आहे 70 किलोमीटर ताडोबाच्या दिशेने, जिथे जाण्यापूर्वी मी पहिला तर्री पोहे खाल्ले आणि अप्रतिम लागले, अप्रतिम लागले मला. पण एक गोष्ट सांगेल की स्टेशनजवळचे तर्री पोहे यापेक्षा कितीतरी पटीने खूप टेस्टी असतात, कारण की मी ते ट्राय केले आहे लहानपणी. त्यानंतर मी मोसंबीचा ज्यूस घेतला, थोडंसं म्हटलं हायड्रेशन असावं, कारण की काल रात्रभर प्रवास केलेला आहे. त्यानंतर पुढे जायलासुद्धा 70 किलोमीटर म्हणजे जवळपास 1-1.5 तास लागेल मला. तर छानपैकी माझा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि फायनली मी आता निघाली आहे माझ्या पुढच्या दिशेला. आणि ही जर्नी खूप एक्सायटिंग होती, नर्वसनेस पण होता, खूप सारे इमोशन्स माझे मिक्स होते. तर हे सगळ्याच गोष्टी तुम्हाला येणाऱ्या व्लॉग्समध्ये पाहायला मिळेल. I hope तुम्ही पण एक्सायटेड असाल. आणि हां, तुम्हाला आणि काही माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की कमेंट करा, काही चुकलं असेल तर तेही तुम्ही सांगू शकतात. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये ताडोबाच्या. Okay, bye.